माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला हायकोर्टाकडनं स्थगिती देण्यात आली नाही. माणिकराव कोकाटे यांना एक लाखाचा जामीन मात्र मंजूर करण्यात आलेला आहे. आताची महत्वाची बातमी, माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला
माणिक तर गेले मंत्रिमंडळामधून, पण त्यांना जे जेलला जायचं होतं ते थांबलं. हे थांबलं कसं याचा याचा तुम्ही विचार करा. कायदा हा सामान्य माणसासाठीच प्रभावी वापरला जातो, पण जेव्हा मंत्री, आमदार, खासदार यांची नावं येतात तेव्हा तो कायदा कसा काम करतो बघा. ज्या दिवशी शिक्षा झाली त्या दिवशीच बरोबर माणिक लीलावतीमध्ये दाखल झाले. लीलावती मध्ये गेल्यानंतर त्यांचं काय दुखतंय, नेमकं मुळ्यात दुखतंय की अजून काही कोणालाच माहित नव्हतं. त्यानंतर नाशिक पोलिसांना, जे नाशिक पोलीस म्हणतात नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला, त्यांना नाशिकवरून मुंबईला जायला दोन दिवस लागले. असं किती पाच सात हजार किलोमीटरचं अंतर होतं का? त्याच्यानंतर लीलावतीच्या लीलावती रुग्णालयाने पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं की आम्ही कोणत्याच पेशंटला असं ऍडमिट करत नाही, कारण असेल तरच ऍडमिट करतो. हे तुम्हाला सांगावं का लागतं? त्यातच तुमची चोरी दिसती. या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये कायदा फक्त सामान्य माणसांसाठीच आहे का, असा प्रश्न पडायला लागलाय. विचार करा तुम्ही, हेच माणिकराव कायमस्वरूपी बरळत राहिले आणि शेवटी स्वतःवरती आल्यानंतर पळून गेले, ढुंगणाला पाय लावून असंच म्हणावं लागेल. अरे तुम्ही घोटाळा केला, त्या घोटाळ्यामध्ये सामान्य जनतेच्या पैशावरती डल्ला मारला. तुम्हाला कोर्टाने शिक्षा दिल्यानंतर पण तुम्हाला ती सजा भोगायची नाहीये म्हणून तुम्ही नाटकं करत राहिलात आणि शेवटी हायकोर्टाने शिक्षेलाच स्थगिती दिली नाही पण जामीन दिला. कशासाठी दिला? मग आता यांनी शिक्षा कधी भोगायची हे हायकोर्टाने का सांगितलं नाही? अरे सत्तावीस वर्ष झालं या खटल्याचं कामकाज चालू आहे, हा खटला चालू आहे. सत्तावीस वर्षानंतर निकाल लागल्यावर बी जर त्याच्यावरती जामीन भेटत असेल, त्याच्यानंतर पण आरोपीला जेलमध्ये जावंच लागत नसेल शिक्षा देऊन, तर कसं म्हणायचं की इथं सामान्याचं राज्य आहे, सामान्यासाठीचा कायदा आहे? नाही हो, सामान्य माणूस भरडल्याच गेला, सामान्य माणूस कायम भरडल्या गेला. कायदा फक्त मोठ्यांचं ऐकतो असंच म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट एकच चांगली झाली याच्यामध्ये, ज्या माणिकने शेतकऱ्यांचा पदोपदी अपमान केला त्यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी झाली. आणि दुसरी गोष्ट, माणिकरावांची आमदारकी पण जाणार. जर ही नाही घेतली तर इथं पण तुम्हाला पक्षपातीपणा दिसणार आणि राहुल नार्वेकरांचं ढोंग पण दिसणार.